मोरया दर्शन देवा मोरया दर्शन जन्म परिकृते जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके हो मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अक्षदा तेजस्व प्रसन्न मुख कमळ देवा प्रसन्न मुख कमळ मस्तके दुर्वंकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अतिभोया सुरेख दंत शबताये जडिले रत्माणे बर्वे सुनसळ दिससी आलोलिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित शोभते अयुधरे परशो अंकुशो मोदके पत्र भरे अमृत नागर सोनचे वेतयावरी मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठी माळ यज्ञपेत सोज्वळ तायेत मिळत असे तेज निर्मळ दायजे नागताफे पुष्पार परे मा चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो ओटी गुणी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंद तयावरी नागबंध सर्व सेंदुरो वरी मिरवे सुवर्ण मंडळ सुरेख विद्याकरती आनंद कटिशो शबताये देवा कटिशो शबताये मेखळा कटिबंध जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
आ सुकुमा जनसंगा पवित्र चरण वर्तुका गोटी साधे सोज्वल पाऊले काय वर्णू अंगुली कासर नखे चंद मिळवत असे देवा नखे चंद मिळवत असे भ्रमगिरी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके अनुन साजेरा रत्न सिंहासनी हो वाळू विघ्नहारा देल भुक्ती मुक्ती.
चुकतील धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळो विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अमंगलमूर्ती राजा नमिला देवा मनम एक चित्ते ऐसरनिया भाव मोरया प्रसिद्धा त्रळकेचा राव पुरतो मन कामना कैवल्य पाव जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहो येऊ मेरपुरी आओ येऊनी ब्रह्मादिक हरिहर हारा हे येऊन नाही जाणे येथे तरी लाडाओ जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आवर सिद्धी फलदायक द्या तुझे गावसे दक्षिणी शरणांगती भय नाही तयासे रौरव कुंभे पाकी भुक्तिम गती तयासे रक्षणी शरणांगता विघ्नराज तोसी जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ चिंतिल्या चिंतामणी फळ इच्छिले देतो तो जरे कष्ट करते एक कामना ध्याते चौयोग तुझे देवा आदि वेदशास्त्रादे चतुर्मुखणी ब्रह्मा कामधेनु आमुची जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आहो तरुद्ध बाळ महादरे धावता तात्काळ त्यासे भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टीपय तू आता त्रैलोक्य तुझे देवा कल्पवृक्ष तो दाता जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
आओ मोरया दास तुझा विप्रकुळे उत्तम मानसे नम तुझे त्या पावले वर्म मुनिया विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम जय वा विघ्नराजा.
नमो गौरी आत्मजार्ते ओवाळीना पविचिंतल्या काजा जय देवा विघ्नराजा.
करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगे शोभे.
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणाई धनगरेण
जय देव जय देव जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू
तव चरणाप्रती जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला.
सकळ भक्ताला तयासी वाटे पै.
दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाये अवतार तैठाये अवतार देवात्मा धरिला.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू प्रती जय देव जय देव.
तव चरणाप्रती कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसे मल्हारी होसे चुकले या भक्ता चुकले या दासा.
शिक्षा लावीसी त्राये त्राये म्हणून
चरणा लागलो पाया लागलो क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू चरणाप्रती
तव चरणाप्रती जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळक देखिले सकळक पाहिले भयतया वाटता भयतया वाटता.
अभयत्वा दिदले सकळ जनांचे.
भय पेटले भय पेटले येऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझिया लागले.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्थे
ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू खडग हस्ते घेतले हस्ते घेतले वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे.
पात्र शोभले मलिमल्य दैत्य.
चरणी मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य त्यांचे थोर पुण्य त्यांचे चरणी ठेविले.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती
आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तव चरणाप्रती
जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा.
करते जयकारू ऐसा प्रताप तुझा.
नकळे मज पारो नकळे मज पारो सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू तव
चरणाप्रती जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा, भंडार उधळण भंडार उधळण.
साजे तुझला भक्त जन शरण.
येती तुझला येती तुझला, त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वसी अवलीला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती.
जय आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू तव चरणा प्रती. जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी तुझ ध्यानी मनी, त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे.
वरळे तुझ ध्यानी आणिक वर्णावया.
शिणली वाणी शिणली वाणी, दास मोरयाचा दास हे रंबा म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव
जय म्हाळसापती
श्री म्हाळसापती. आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू तव चरणा
प्रती. जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरती उजळो आरती, भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरी करीतो कोसरी, कैसे पूजा तुझी कैसे पूजा तुझी नकळे अंतरी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे
चरणारोदये.
जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसे मनो मानसे, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कोसरी रचले कोसरी, भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे भक्ती भावे चरणारोदये.
तुझे जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके, केते भोग भोगो केते भोग भोगो.
विपरीत ध्याते म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे, ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे, ऐसा सदो देत ऐसा सदो देत.
देखिला भक्तासे Morya Gosavi.
म्हणे तुझसे म्हणे तुझसे, टाकेले वनवासी टाकेले वनवासी कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
जय भक्ती भावे तुझे भक्ती भावे चरणारोदये.
तुझे जय देव जय देव.
अर्चन करो तुम्हा केले आरती केले आरती. सुखे निद्रा करे मर्या निद्रा करे तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती.
भक्ती भावे तुझे भक्ती भावे चरणारोदये.
तुझे जय देव जय देव.
माऊली गमाय माझे माऊली मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली.
मयुरेश्वर गमाय माझे
भजनालो नमितो दुर्दड
भजनालो
नमितो दुर्दड धावते ग पाऊली
गमाय माझे मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली.
गमाय माझे
अपराधांच्या
कोटे माझ्या कोटे माझ्या
अपराधांच्या क्षमा करीत माऊली गमाय माझे मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली.
गमाय माझे
येऊनी भजना रंगी बैसुनी भजना
भक्त जन बाहुली गमाय माझी माऊली
मयुरेश्वर मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
माझी
प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
फुटला जे फुटला जे माझी
पाजुनी धरणी धरा पाना
पाजुनी धरणी धरा पाना
केली कृपे सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुचे
सकल संकटे हरो आमुचे.
गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तमोरया गोसावी सद्गुरु. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून नाहीतरी ते फिरून मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून.
गरजे जुईचे आम्ही रहिवासी, गरजे जुईचे मालूचा झेंडा पाहिला धरून, मल्हार वारी मोत्या द्यावे भरून, नाहीतर येते फिरून मल्हार
आम्ही रहिवासी. वारी मोत्याने द्यावे भरून.
बाणाई मासाई रंबाई शिंपिणा, बाणाई मासाई चाल्यो हात धरून देवाचा, चाल्यो हात धरून मल्हार वारी मोत्या द्यावे भरून, नाहीतर येते फिरून मल्हार वारी मोत्या द्यावे भरून.
रंबाई शिंपिन.
सुदासाचा हेतु मनाचा, सुदासाचा चरणावरी जाई स्मरून, मल्हार वारी मोत्यान द्यावे भरून, नाहीतर येते फिरून मल्हार वारी
हेतु मनाचा, मोत्याने द्यावे भरून.
बाई माझी आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझी आई
करुणा तुझला येऊ दे.
हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा सुगुणा. तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण.
कैसे वेदानी पुराण,
योग या क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा नकळे आम्हा यांचे नकळे आम्हा विघ्नारा ऐसे करे धरिद्रा देवा तरी, धरिद्रा देवा तरी, धरिद्रा देवा तरी.
वर्म, वर्म.
माझ्या मोरया मोरया बाप्पा करा पवना तिच्या बाप्पा
त्रिचाराया, स्वानंदपुरीच्या राया.
पाय घड्या तुटीवरी बडे गोमटी ठेवनिया जगती जातासे
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातला से मंच, तयास्पने सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदानी तुंबर साय गाता ती आपा संगी सुसरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी दे कोणी आनंद वाटे नारायण कुमरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याओ मंगलमूर्ती, सिद्धी बुद्धी विनावीती. विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती ही नागवेली, भूतदया ही सुपारी,
वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी. विळा घ्याओ मंगलमूर्ती.
विवेक हे जाय फळ, वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री खदिरतो
जाण, आत्मसिद्धी. विळा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे कोनिया कर्णोत्तरे, स्वीकारिला हो दयाळे, दिदला
कृपावंते.
काशी राजास तांबूळ विडा घ्याओ मंगलमूर्ती.
जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 पाळणा बांधिला हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवी साचा
रे. जडिताचा जो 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 रे.
आरत्या धरोनिया सखया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे.
पार्वती
निद्रा लागली मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो ऐसा पाळणा गाईला नाना पर्यावीला चिंतामणी दासे विनविला गणराया जविले जो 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 रे.
गणपाळा जो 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 रे. जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ तेजे टाकेला कत्व आपे सूर्यादुगत्व धरणी तोही झाला मन झाले निरंजन देवे लाविले आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
स्वरूपे झाला धरणी सांकार निर्विकार लोचन. आशा पुरुष सिद्धिविनायक धुंडे मोरया.
ब्रह्मानंदे निद्राई माया
सिद्धिबुद्धी सहित मोरया.
तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप सखया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर अहो चिंतामणी महाराज जय नारायण
मयुरेश्वर महाराज महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज.
येथून झाल्या बिना आता करतो नमन द्यावा प्रसाद ताटी विडा आपल्या शुक्ते कारणे सेवावी आम्हा दीना रक्षित पावना रक्षपतित पावना रक्षपतित जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय
भेटीचा. दासा देवी. पावना. गजानन जय गजानन जय गजानन.
मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.